नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं मेडिकल सिम्प्लिफाईड या चॅनलवरती. बघा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आता काउन्सिलिंग प्रोसेस खूप जास्त फास्ट झालेली आहे आणि इथून पुढं सगळ्या काही गोष्टीचं निवारण काउन्सिलिंगमध्ये तुम्हाला या चॅनलवरती भेटणार आहे. आज आपण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा डिस्कस करणार आहोत. काउन्सिलिंगमध्ये सगळेच मुद्दे महत्त्वाचे असते हे समजणं सगळ्यात अगोदर गरजेचं. तर मुद्दा काय की नवीन Colleges केवढे आलेले, केवढ्या कॉलेजेसला परवानगी भेटलेली आहे, कधीपर्यंत ते Colleges येईल, किती सीट वाढलेले आहे, हे सगळं काही तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजणार आहे. Cutoff वरती त्याचा परिणाम काय होणार हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत बघा, कारण तुम्हाला सगळी क्लिअरिटी यामधून आली पाहिजे. ठीक आहे, तर बघा, ऑलरेडी आपले मागच्या वर्षीचे Colleges याच्यामध्ये गृहीत धरण्यात आलेले नाही. जे पण मागच्या वर्षीचे Colleges आहे ते गृहीत धरण्यात आलेले नाही. म्हणजे फर्स्ट राऊंडमध्ये बघा 7 Colleges असे होते प्रायव्हेट जे आले नव्हते, पण मागच्या वर्षी होते ते. 2 Colleges असे होते जे गव्हर्नमेंट आणि सेमी गव्हर्नमेंट म्हणजे सेमी गव्हर्नमेंट होते, ते सुद्धा आलेले नव्हते. आता सेमी गव्हर्नमेंट म्हणजे गव्हर्नमेंट एडेड, तर 2 Colleges नव्हते त्याच्यामध्ये. ठीक आहे, एक अकोलाचा होता वाटतं राधेकिशन तोष्णीवाला आणि एक अष्टांग आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज होता कुठलचा तर पुण्याचा. आणि 7 Colleges प्रायव्हेट Colleges होते, ते या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार नाही, त्याच्यासाठी वेगळा व्हिडिओ आपल्याला लागणार आहे. कारण वेगळा व्हिडिओ का बरं, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल जर का सगळ्या कॉलेजेसबद्दल सगळ्याबद्दल बोललो मी तर. ठीक आहे, म्हणून मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की चॅनलवरती तुम्ही अपडेट राहत जा की काय होते काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये काय चालू आहे. ठीक आहे, तर डिस्कस करून घेऊया आपण सगळ्यात अगोदर. तर बघा, 11 Colleges आहे. किती? 11 Colleges ज्यांना परवानगी तर भेटली आहे, पण ते सीट मॅट्रिक्समध्ये काय केव्हा येणार ते अद्याप आपल्याला कळालेलं नाही आणि ते कळत सुद्धा नाही. आणि तुम्हाला हे माहिती असेल, मी पहिल्या राऊंडपासून तुम्हाला पहिल्या राऊंडच्या अगोदरपासून म्हटलेलं आहे की नवीन Colleges कोणते पण आले तर ते काउन्सिलिंगमध्ये जेव्हापर्यंत पार्ट घेत नाही तेव्हापर्यंत त्यांचा अप्रुव्हल झालेला जरी असला तरी सुद्धा त्यांना काउन्सिलिंगमध्ये पार्ट घेता येत नाही जेव्हापर्यंत ते सीट मॅट्रिक्समध्ये आले नाही. आता याच्यामध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट क्वेश्चन काय असतो की आता कसं करायचं, काय करायचं, कुठपर्यंत जायचं. तर जर का तुम्ही तुमची ऑल इंडिया रँक मला सांगितली तर मला कळून जात असतं की यांचा नंबर लागणार की नाही लागणार, मला 100% कळून जातो, कारण मला पण 4 वर्षाचा आता एक्सपिरियन्स आलेला आहे. आणि खूप सारे विद्यार्थी आणि पालक मला म्हणतात की कसं नंबर लागतो, की आमची रँक चांगली असली तरी सुद्धा आम्हाला कॉलेज अलॉट झाला आणि दुसऱ्या विद्यार्थ्याला झाला. तर याचा रिझन काय, तर चॉईस फिलिंग आहे. तर चॉईस फिलिंग ही तुमची एकदम परफेक्ट असली पाहिजे. सिरियल वगैरे चॉईस फिलिंगसाठी मी खूप काही व्हिडिओ बनवलेले, कमीत कमी चॅनलवरती 15 ते 16 व्हिडिओ तुम्हाला चॉईस फिलिंगवरच भेटून जाईल. तर चॉईस फिलिंग ही अगदी महत्त्वाची आहे आणि तुम्हाला ती समजत नाही एवढ्या लवकर, म्हणून तुम्हाला एक सांगू इच्छितो की खालील दिलेल्या नंबरवरती किंवा 7887559633 या नंबरवरती तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. 999 मध्ये किती, 999 मध्ये कॅप राऊंड 2 ची तुमची लिस्ट बनवण्यात येईल. चाल, तर 11 Colleges बद्दल आता डिस्कस करून घेऊया आपण. तर 11 Colleges कोणते कोणते ते त्याच्याबद्दल आपण सविस्तर डिस्कस करणार आहोत. तर सगळ्यात अगोदर जो कॉलेज आहे आपल्याकडे तो आहे शोभा बाबा आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज, सांगलीचं कॉलेज आहे. 60 सीटची परवानगी याला भेटलेली आहे. आता जी 60 सीटची परवानगी याला भेटली तर 60चे 60 सीट जे आहे ते स्टेट कोटामधून भरल्या जातील का दादा? तर असं नसतं. काही मॅनेजमेंट म्हणजे 15% सीट जे असतात ते मॅनेजमेंट भरत असतं, म्हणजे मॅनेजमेंटच्या सीट असतात ज्यांची 3x fees असते. ठीक आहे. सोबतच आणि जे 15% हे असतं, 15% आपलं ऑल इंडिया कोटामधून सीट भरल्या जातात. तर 60 सीट आल्या म्हणजे स्टेट कोटासाठी किती सीट आहे? तर 42 सीट इथं आपल्याला देण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर दुसरं कॉलेज आहे अंत्योदया आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज नागपूर, याच्यामध्ये सुद्धा 60 सीट आहे. आता 60च्या 60 सीट जे आहे ते स्टेट कोटामधून भरल्या जातात का? तर नाही, 15% AIQ आणि 15% मॅनेजमेंटमधून भरल्या जातात. तर असं मिळून किती जागा झाले? 42 जागा आपल्याला मिळणार आहे. त्याच्यानंतर श्री समर्थ आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज कुठलचं कॉलेज आहे? तर अकोलाचा कॉलेज आहे. याला इंटेक कॅपॅसिटी किती देण्यात आलेली आहे? तर 100ची इंटेक कॅपॅसिटी यामध्ये देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर प्रफुल्ल पाटील आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज कुठलचं कॉलेज आहे? तर परभणीचं कॉलेज इथं आलेलं आहे आणि त्याची इंटेक कॅपॅसिटी किती आहे? तर 100ची इंटेक कॅपॅसिटी आहे, म्हणजे 70 सीट आपल्याला कुठून मिळणार आहे? तर 70 सीट आपल्याला स्टेट कोटामधून मिळणार आहे. त्याच्यानंतर विखे पाटील आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज कुठलचं कॉलेज आहे? तर नगरचं कॉलेज आहे, अहिल्यानगर अहमदनगरचं कॉलेज आहे. 100 सीट याच्यामध्ये सुद्धा देण्यात आलेले आहे NCISM कडून. पण स्टेट कोटामधून किती देण्यात आलेले आहे? तर 70, 15 सीट ऑल इंडिया कोटामधून आणि 15 सीट मॅनेजमेंट करून, तर ते 70 सीट आपल्याला स्टेट कोटामधून भेटत असतात. त्याच्यानंतर PG आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज कुठलचं कॉलेज आहे? तर नंदुरबारचा हा कॉलेज आहे. म्हणजेच किती सीट आहे याच्यामध्ये? तर 100 सीट आहे आणि 70 सीट आपल्याला स्टेट कोटासाठी भेटणार आहे. त्याच्यानंतर तक्षशिला आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज कुठलचं कॉलेज आहे? तर हा कॉलेज आहे वाशिमचा. याच्यामध्ये किती सीट आहे? तर 60 सीट आहे आणि 42 सीट जी आहे ते तुम्हाला कुठून भेटणार आहे? तर 42 सीट तुम्हाला आपलं स्टेट कोटामधून भेटणार आहेत. शिवप्रिया आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज कुठलचं कॉलेज आहे? नागपूरचं कॉलेज आहे आणि सोबतच या कॉलेजची इंटेक कॅपॅसिटी किती आहे? तर 60ची इंटेक कॅपॅसिटी आहे आणि स्टेट कोटामधून आपल्याला 42 सीट भेटणार आहे. Doctor NJ Ayurvedic medical college Nagar हा कॉलेज आहे, त्याच्यामध्ये 100ची कॅपॅसिटी आहे आणि 70 सीट इथं वॅकंट ठेवण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर CS आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज गोंदियाचा हा कॉलेज आहे, 60 सीट यामध्ये देण्यात आलेले म्हणजे इंटेक कॅपॅसिटी आणि 60 सीट देण्यात आलेले म्हणजे स्टेट कोटामधून 42 सीट तुम्हाला इथं रिक्त बघण्यास मिळतात. त्याच्यानंतर समर्थ आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज जुन्नूरचा हा कॉलेज आहे, जुन्नूरमध्ये हा कॉलेज आलेला आहे, ते पुण्यामध्ये आहे आणि सोबतच यामध्ये किती सीट देण्यात आलेले तर 60 सीट देण्यात आलेले, पण 42 सीट हे तुम्हाला स्टेट कोटामधून बघण्यास मिळणार आहे. आता टोटल ओव्हरऑल सीट किती आले दादा? तर 860 टोटल ओव्हरऑल सीट आलेले आहे. आता याच्यानंतरची गोष्ट दादा मला सांग, स्टेट कोटासाठी किती आलेले? तर 602 सीट जे आहे ते स्टेट कोटामधून भरल्या जाणार आहे. ठीक आहे, किती? 602. एवढं समजलं तुम्हाला? ठीक आहे. आता याच्यानंतरची सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे cutoff कमी होणार का? तर cutoff आता खूप सारे ट्रेंड बघावे लागतात, कोणत्या राऊंडमध्ये हे Colleges येणार आहे ते सुद्धा बघावं लागतं. तर त्याच्यासाठी काय आहे की मला खूप जास्त अभ्यास करावा लागेल आणि त्याच्यासाठी मला या व्हिडिओमध्ये तुम्ही काय करा की मला कळवा की नेक्स्ट व्हिडिओ बनवायचा का, की cutoff केवढा, फायनल cutoff केवढा जाईल, शेवटपर्यंत थांबणं तुमच्यासाठी सेफ आहे का, ते सुद्धा मी सांगणार आहे. सोबतच एक अजून व्हिडिओ आहे की BAMS existing new colleges आलेले नाही मागच्या वर्षी, ते कधी येणार आहे त्याच्याबद्दल पण डिटेल पाहिजे असेल आणि cutoff पाहिजे असेल, एक्सपेक्टेड cutoff, तर मला नक्कीच तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कळवा. ठीक आहे. आणि ज्यांना माझ्याकडून करायचे असेल ते मला खाली दिलेल्या नंबरवरती किंवा 7887559633 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.